काय करू, काय डोकं चालं ना गे. ह्यांना म्हणत असती सारखं मी, बघा घराकडं, बघा घराकडं, पण बाबाचं घराकडे लक्ष नाही. हे दिगू, ह्यांनी दिसलं का तुला कुठेतरी? बरं जाऊ दे, एक काम कर की पहिले जा आणि त्यांना सांग की तुमच्या घराची दोन्ही पण भिताडं पडले ते म्हणून. लय रे मला टेन्शन आलंय. जा, बघत बसू नको बाबा, आणि लवकर बोलवून आण त्यांना. बरं झालं दिगू सापडला.
डेपुटी या वर्षी पावसाने राव आणि मे महिन्यात कवाच नाही ना कल्याण कृती का एवढ्या पडलेल्या मी आयुष्यात नाही पाहिलं राव.
हा ना.
लय.
अरे किती पाऊस हो.
ढगफुटी झाल्यात अण्णा काही ठिकाणी.
ढगफुटी भाऊ, अकोळनेरला आहे ना, वाळकी अकोळनेर, इथं एवढं नुकसान झालंय लोकांचं.
होय.
बघ तुला सांगतो, काहींचे कांद्याचे भुसारे वाहून गेले, जनावर वाहून गेले आणि नदीने पात्रच बदले, नदी नदी वावरात घुसली.
हा ना राव.
अयो.
हा, आता पंचनामे चालू आहेत.
अरे एवढं एवढं 65 वर्षाचं वय झालं, मी आयुष्यात नाही पाहिलं भाऊ असा अवकाळी इतका पहिल्यांदाच पाहतो येडे. अरे काय अवघड येडे.
अण्णा धरणं भरलेत काही काही.
धरणं म्हणजे अक्षरशः बाकी याचे आहेत ना खालचे डॅम वगैरे, ते अर्धाचे वर डॅम भरले 50-50 टक्क्याच्या वर
हा ना राव.
बाप.
पहिल्याच पावसामध्ये.
डेपुटी काय रे?
अरे अख्ख्या गावभर सापडलं तुला, उडाय तू.
का रे?
इथं बसलो, काय काम काय सापडीला इथं काय विषय चालाय सांगा.
अय, अरे ते वहिनीच निरब आलता.
काय?
तुझ्या घराची दोन्ही भीता पडल्यात.
काय
काय?
हा.
भीत पडली हो.
आणि रात्री पाऊस थांबला ना, आता भितर कसं काय पडलं?
श्यामा अहो डेपुटी याला किती वेळा सांगितलं राव, याच्या आल्याला लई लंगरी राव, ह्यो लक्षच नाही. त्याला म्हणलं वेळच्या वेळी लिपीत जा, सारवान सर्वान भीती लिपीत जा आणि वरून पान कागद टाकलं तर काय बिघडन, पाणी गाळलं त्या भितडीत पाणी जिरलून झालं ना वाटुळं.
हा, गेल्या पावसाळ्यात कुटाणा झाला होता, तेव्हापासून चाललं होतं. शा करून घ्यावा ना त्यांनी सापाय.
अहो गेल्या पावसाळ्यातच ते घरात पाणी शिरलं होतं, त्यावेळेस शान झालं असतं, झालं नसतं.
हा.
आणि तुला सांगतो गोरगरिबाचे घर झाले हो बाकीच्यांचे, किंवा लक्ष देत नाही.
हा ना.
कामाला जायचं, दारू प्यायची, तिची बायको बी आहे ना, ती बी जाती कामाला, पण दोघं नवरा बायको आहेत ना, आलेले पैसे नुसते उडून टाकीत, परपंचाला लावितच नाहीत.
काय नाही भाऊ.
परत चला ना, पाहू ना किती नुकसान झालं.
हा भाऊ एक नशीब वाचले कोणी, काही झाले नाही, दुर्घटना झाली नाही, नशीब भाऊ.
चला बा, बघून देऊ चला. हा ना, काही झालं नाही ते महत्वाचं.
आयला कस काय पडलंय काय नु भाऊ, अवघडच झालं भाऊ.
सांगत होती तुम्हाला, तुम्ही कधी माझं ऐकलं का पण? हा, अहो धप दिसणं आवाज आला मला माहितीये का, सगळी भितड पडल्यात पाठीमागची.
पाठीमागची बी आयला कस काय पडली का नाही, मग तिला आताच पडायचं होते. पाऊस आहे ना लय वाटोळ केले राव माझं पावसाने. असं हाणता आला असतं ना, मी लय हाणला असतं पावसाला.
हा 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 हा, पावसावर नका रुबाब दाखवू. 4 दिवस झालं तुम्हाला म्हणत होते, अहो त्याच्यावरती कपडा टाकाय आणा, तुम्ही आणला का हो? हा, नुसतं आज आणतो उद्या आणतो.
अहो आणायला आता काय करायचं नीट करायचं.
काय करायचं म्हणजे वाटुळ झालंय मरणाचं, घरामध्ये पाऊल ठेवा याय नाही माहितीये का?
ए किती पडलं रे?
सगळं ढासळलं डेपुटी. आता आहे ना त्याला आहे ना काहीतरी करावं लागेल राव.
मागची भीत पडली ही पडली का?
हा मागची ढासळली.
तुम्ही गॅस वरती सगळ्या गॅसचं वाटुळ झालंय, भांडी कुंडी रॅक बीक सगळं खाली पडलंय, धान्यावर सुद्धा पडलंय, काय राहिलं नाही बघा.
अरे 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 अरे.
म्हणजे पुरी मागची तिची भेजाडी त्या याच्या साईडची सगळी
पाऊलच ठेवा.
ते गेली साईड.
पडली.
आता एक काम कर, काय किडूक बिडूक पैसा अडका धान्य काय कार झालं सुरक्षित तर बघा, जीव वाचला बावळाटा हो.
सगळं काढावं लागेल अण्णा मटेरियल त्याच्यातलं ठेवून कसं जमन सगळं मटेरियल.
अरे जाल्या, नशीब चांगलं अण्णा यांचं, रात्रीच पावसात झाला असतं तर हे राहिले असते का बघायला?
काय पाहिलं
अहो याला नालायकाला मागच म्हणलो होतो मी, ते पानकापड वगैरे आणून ते घराचं दुरुस्त. मागच्या वर्षी बी ह्योच गोळ झालाय, मागच्या वर्षी त्या भीतीत पाणी शिरले, तिने काहीच केलं नाही.
अहो मी थोडी ढकलेली आहे ते वारे काय पडलं पारे.
काय पडलंय?
काय झालं माहितीये का, लोक आले आणि त्याचं घर पाडून दिलं.
अहो, यांना कुठं संसाराची अक्कल आहे.
त्याच्या कानफडा टाकायला पाहिजे. अरे निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढं कोणाचं काय चालत आहे.
अण्णा, सोन्यासारखं माझं घर पडलं अहो.
जाऊ आता रडून रडून.
यांना कितीदा सांगितलं होतं मी.
ऐक ऐक बाळा, रडून काय होणार नाही.
ए, जाऊ दे, रडू नको पारे, आपण रिपेरिंग करू त्याला, नीट करू आता.
रडू नको गप तू, रडू नको. रडू नका आता, पुढचं बघा पुढचं.
एक काम करा आता आहे ना, जास्त आत जाऊ नका, भिताडा बोले झालेले आहेत बरं का. पडतेन बिडतेन जेवढं व्यवस्थित निघन तेवढं काढा. आणि मी भाऊसाहेबाला सांगतो ते 2-3 दिवस येऊन पंचनामा करतील.
तेवढं पंचनाम्याचं
अहो आता पंचनामा करायला लावा ना, आम्ही कुठं राहायचो मग डेपुटी?
बरं बोलतो आता, येतील का नाही बोल, सुट्टी आज
ते पाहत आहे तू हे इथलं ऊस तर अगोदर निस्तर आता.
शनिवार रविवार सुट्टी आज, तरी मी भाऊसाहेबाला सांगतो येऊन पंचनामे करा म्हणून. चला आणि हे करा ना, आज जाऊ नका लय.
चला ते जपा जीवाला जपा.
पाठीमागून पाहू आपण किती पडे. चला बरं.
नाही नको काय झालं ए शाबा नको जाऊ द्या ते
कशाला चल आता काय पाठ चला.
हायला.
पाहिजे पोराव जपून बर का जरा हे पुरी.
हा हा.
लईच अवघड केलं आता हे.
अहो, हे हाताने का नाही याने जर दुरुस्त करून घेतला असतं वेळच्या वेळेला तर काय मला सांगा, तुम्हाला सांगतो अण्णा बरं का शामराव.
हा.
अरे भेंड्याची भेतड आहेत ती, ते रस्ता येणार नाही, ते चिखलच झाला.
नाही ते रस्ता येणार नाही आता, बस चिखल झाला त्याचा आता.
बरं दुसरे भेंडे करून सोपं नाही.
नाही नाही, आता पावसाळ्यात कुठं काय व्हायचं.
अहो हे झालं पण ते प्रपंच उघड्यावर आलं ना राव, आता काय करावं राव या काट्यात.
अहो अण्णा, आपण तरी काय करावं, त्याला कळत काय? तो कामाला जातो, पैसे आले की दोषितो, पैसा ठेवीत नाही. माग पैसा ठेवा ना अशा अडचणीला.
नाही पण
आणि त्याची बायको तुला सांगू का, त्याच्या बायकून जर त्याला मागं लावून करून घेतला असता ना, ही बी बायको उदळी, तिची बायको उदळी,
तसंच आहे.
ना ती नुसती तोंडोळ राव
आले पैसे काही हाज्या माझ्या माझ्या करते,
बस
मजा करते.
बरं सगळं हे करून द्यायचं.
बस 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 बस.
पण आज घर घर गेलं, प्रपंच उघड्यावाला रस्त्यावाला, आता काय करावं बा तुझ्या आईला त्याला.
त्याला राहता नाही येणार, त्याला घरपुरं हे झालेलं आहे.
नाही राहता नाही येत त्याला. त्या सगळं सामान गेलं. तिने म्हणली का गॅस अण्णा, गॅस बी सगळा मोडा तिचा, सगळं त्याच्यावर पडलं सगळं ते.
आपल्याला वाईट वाटत आहे राव.
अख्ख्या माझ्या संसाराचं वाटुळं झालं.
गप ना पारू, कशाला रडते?
काय रडते? आता माझा संसार दोन निघलाय, भांडी राहिली नाही ना, कपड्याला तर राहिलं नाही, का राहिलं घर राहिलं नाही, कुठं राहायचं सांगा आता तुम्ही.
नको टेन्शन घेऊ, गावातले माणसं काय आपल्याला काय टाकून देणार आहेत काय? लय प्रेमळ माणसं आहेत.
कोण नसतं कोणाचं, तुम्ही ना काय सांगू मला.
चालकून म्हणजे मी शब्द टाकला का लगेच घर देते ना आपल्याला, नको रडू.
किती वेळा तुम्हाला सांगितलं घर नीट करावं, आपल्याला राहायचं अवघड होईल, झालंच ना.
अरे आपली परिस्थिती नाही पारू, परिस्थिती आल्यावर बांधणारच आहेत ना आपण एक ना एक दिवस. आता हे निसर्गाने केलं का आपण हाताने केलं काय, कोण ढकलून दिलंय ते घर, सांग ना.
तुम्ही कधी माझं ऐकलंय का आजपर्यंत? ते आता ऐकणार आहे सांगत होती. पण त्या दिवशी मी तुम्हाला म्हणलं होतं ना की त्याच्यावरती एखादा पत्रा काय ते पाल टाका म्हणून, तुम्ही टाकले का त्याच्यावरती?
आता
प्यायला पैसे तुम्हाला आहेत पण घराच्यासाठी तुम्हाला पैसे नाही. तर मर मर कष्ट करते मी संसार वाचवायसाठी. हा आई बापाने दिलेलं तर सगळं गेलं, आता हा होत नव्हतं ते मी गेलं, काय करू आता मी? हा, कुणाला सांगू, तुम्हाला बोलत उपयोगच नाही.
जाऊ दे ना आता, चुकलं ना. ते राहिलेलं आपलं बॅग आहे ती घे बरं, चल राहिलेले कपडे घे दोन चार अंगावर.
कुठं राहायचं, कुणाच्या दारात राहता आता?
अरे लोक आपल्याला टाकून नाही देणार, आपल्या गावातले लय प्रेमळ माणसं आहेत, शब्द टाकला का लगेच घर देते.
कोण नसतं कोणाचं, नुसतं बोला येतात, पोसाय कोणी येत नाही, आपल्यालाच आपला संसार करावा लागतो.
तू बघ तर खरी, चल उठ, चल उठ, तू बघ एकदा शब्द टाकून सगळे देते ना आपल्याला, चल.
बघू आता कोण देते, मी बी बघते.
हॅलो, हा भाऊसाहेब कुठं पण आले?
या लवकर जरा थोडं. अहो गावातले दोन चार घरं पडले तर ते जालूचं बी घर पडले, त्याचा बी पंचनामा करून घ्या लवकर. जाऊ दे ना जरा, पंचनामे लवकर केले ना तर लवकर काम होते ना ते. उगा मला गावाला तोंड द्यावं लागत हो. हा या लवकर. आला का बस. हे का आता भाऊसाहेबाला फोन केलता मी, ते म्हणले एक अर्धा तासात भाऊसाहेब पोहोचू राहिलेत, त्यांना सगळे फोटो बिटो काढून दे व्यवस्थित. हा ते भाऊसाहेब करते ते फोटोचे वगैरे मी सांगा त्यांना, फक्त तो त्यांना काय काय लागत ते दोघं नवरा बायको उभे राहते तिथं पंचनामा करताना.
हा.
हा आणि काय काय नुकसान झालं ते व्यवस्थित डिटेल द्या सगळं.
चालतंय. हा.
हा
पंचनामा झाले मला आहे ना डेप्युटी तुमचं मागचं घर द्या ना.
कोणचं मागचं?
मागची खोली नाही का?
अरे बाबा तिथं जोड पाहिलं नाही का राहायला? ते कामावर आपल्या काम करतं, शेतात कामं करते ते दोघं नवरा बायको.
कारण राव महिनाभर ऍडजस्ट, महिना 2 महिने.
अरे पण ते लोक बाहेर गावान आपल्या इथे आले, मग त्यांना कुठं पाठवू मी, मला सांग बरं. तुला जवळजवळ त्या घराला आहे ना 2-3 महिने लागतील करायला, मग तोवर कुठं राहशील?
हा.
काय ते दुसरीकडे गावात ऍडजस्ट बघ. शामरावचं वगैरे विचार त्याला, शामरावला मी राहायला हे नसतं केलं तुला, जर तिथं जोड पण नसतं ना तर मी तुला 100% राहून दिलं असतं. पण त्या दोघांना ते बिचारे आपल्या भरोश्यावर राहतात आणि ते म्हणते ना आम्हाला काढून दिलं आणि गावातल्या माणसाला जागा दिली, त्यांनी कुठं आपल्या भरोश्यावर जायचं? त्यांना तर घर पण नाही. तू एक काम कर, तू वाईट वाटून नको घेऊ, तू गावात कोणाला तरी विचार आणि राह, आणि पंचनामा करायला सांगितले मी. हो आणि तुम्हाला संध्याकाळचा डबा घेऊन जा इथून, बरं का?
हा.
हा जा.
जालिंदर काय बाबा?
काहीच नाही अण्णा, घर पडलं नाही का तुम्हाला माहिती ना?
हा ना राव, ए, वाईट झालं गाडे. हा तुला मी म्हणत होतो राव जालू, वेळच्या वेळी तुला तू लक्ष देत नाही, कुठंच लक्ष नाही. तू लंगरी फंगरी जे म्हणतो खोटं नाही येड्या, तू तसाच राहतो वागतो. आता काय करशील आता? आला ना उघड्यावर.
आलो अण्णा, मग एक काम करा ना,
काय?
मला तुमच्या घर द्या ना दोन एक महिने जागा द्या ना, दोन एक महिने राहायला.
नाही जमायचं गाड्या जालू, ते नाही जमायचं भाऊ. तू दोन टाइम जेवायला दोघं जोगम जोड्याने या, मी भामीला सांगतो. अरे दोनच खोल्या माझ्या, आणि त्यात कसं रे, एक खोली स्वयंपाकाची खोली आणि एक आमची राहायची खोली, काय करू?
आम्हाला कितीक लागत हो, आम्ही दोघच आहेत नवरा बायको, झोपू एखाद्या कोपऱ्यात, काय होतंय? दोन एक महिने तरी ऍडजस्ट करा ना.
ए मस्त एक पोटात तुटात बरं का जालू, पण माहित तुला की वय येते तुझी, मला पण नाही भाऊ आपल्याच्या नाही सोयाची भाऊ, माफ कर मला. तुला सांगू का, जेवायला ये पण राहायची सोय शाप आपल्याच्या नाही होणार भाऊ. हे भाऊ खरंच माफी मागवतोय, मला मस्त मस्त तुटात आहे असं वाटत लेकरा पोटात, पण काय करू रे आता, कसं काय दोन खोल्याचं तर घर माझं,
नका.
काहीतरी कर भाऊ. ए ए चालू.
ज्याचे त्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, ज्याचे त्याचे कर्म तैसे फळ.
अय जालू, अय अय जालू, काहून तोंड पाडून चाललं एवढं?
जाऊ दे भाऊ, सगळ्या गावाला सांगितले पण कुणी काही हे उत्तर द्यायना, पण तुला सांगून काय उपयोग आहे?
अरे सांग ना तू, सांगितल्याशिवाय कसं मला माहिती आहे, सांग बरं.
तुझ्या नाही होणार श्याम्या.
ए अरे झाल्या, तुम्हाला सांग, हे शामराव राव नाही झाले, बोल ना मग मला तू. तुझ्यासाठी नाही करायचं मग कोणासाठी करायचं सांग बरं मला तू.
तुला माहित नाही माहित सापार पडले.
आता हा ते तर सगळ्या गावाला माहीत झालंय बरं, तो आता सगळं अवघडच झालं, विस्कळीत झालं सगळं.
सगळं आम्ही बिराड बिराड भरलंय पण राहायला कोणी जागा द्यायना. तुझ्या घरी दे ना 2-1 महिने.
घरी कसं शक्य आहे राव जालू? मग घर छोटेच आहे ना राव, आणि त्यात आम्ही दोघं राहतो, त्यात एकच खोली आहे.
महिनाभर कर ना ऍडजस्ट, महिनाभर तरी कर श्याम्या.
नाही ना राव, ती सुरेखा नाही ऐकायची राव. मी मला वाटलं मस्त, पण आता काय करू मी?
मला माहित होतं आखे गाव नाही म्हणलं तू तरी आम्हाला, पण तू बी तसाच निघला.
अरे जालू, अय अरे जालू ऐक ना, काय करू मी तरी आता?
मी काय म्हणते, काय होतंय त्याला?
नाही जाऊ दे चल.
अहो काय होतंय, माझं माहेर आहे ते, काय लोकच घर आहे का?
नको पारे.
चला की अहो, का असं करताय तुम्ही? माझ्या माहेराला गेलं तर माझा बाप नाही टाकून देणार अहो, ते सांभाळतीलच. आणि ते कशाला काय बोलतील?
काही झालं नाही, मी सासरवाडीत येऊन नाही राहणार पारे.
काय करू ह्या माणसाचं? चला की अहो, इथं तिथं फिरण्यापेक्षा माझं माहेर लय भारी आहे अहो.
नाही नाही,
तुम्हाला कुठं ठेवू कुठं नाही करतात आणि तुम्ही असं करता वय.
किती झालं काही झालं तरी, किती संकट पडलं तरी मी ना सासरवाडीला जाणार नाही.
बर ठीक आहे, कुठं कुठं राहायचं?
बाहेर जाऊन राहू ना आपण, काय होतंय?
हाय का राहायची सोय? कुठं जाऊन राहता? कोण आहे आपलं? आपल्याला कोण म्हणणार आहे ये बाबा आणि तू राहा आमच्या दारात म्हणून?
बाहेर गावी काय रूम भेटत नाहीत काय? घेऊ आपण रूम, काम करू, चल.
किती बाई, पण चांगलं माझ्या बापाचं घर सोडून तुम्ही उग मला दारोदार फिरवायला लागलाय.
तुला सांगितलं ना पारे नाही म्हणून, चल.
हा कशाचा स्वाभिमान. बघू आता काय करताय तुम्ही.
ए ए जालू, ए पोरी, अरे काय काय भानगड आहे?
हा
कुठं चालले, कुठं निघाले, कुठं तुम्ही? सगळा परपंच कांदे घेऊन काय चाललंय तो हे?
चाललोय गाव सोडून.
ए, अरे असं नको करू यार जालू तू.
असं नको करू म्हणजे कुठं इथं कामधंदा आहे का काय आहे गावात? आणि घर बी पडलं असं म्हणलं जा बाहेर जाऊन बघा आपला कामधंदा थोडंफार पोटा पाण्याचं आहे का नाही पारी?
असं ह्या गावात आता राहिलंय काय?
हा काय या गावात
ए, पोटात तोटात माया बी, पण आता माझा काही इलाज चाला ना भाऊ.
काय तुटून उपयोग आहे अण्णा, माझ्या पोटाला आहे का? त्याच्यामुळे मी चाललोय गाव सोडून.
जाऊ द्या, चला चला अण्णा येतो आम्ही.
चल.
बघा भाऊ आता काय सांगणार तुम्हाला.
काय झालं रडायला? का रडताय तुम्ही?
बघ ना किती केलंय मी गावासाठी, गावाने बाई थोडी फार किंमत नाही केली. जे नाही ते केलंय सगळ्यांसाठी केलं, डेप्युटी सुद्धा घर नाही दिलं मला. आणि श्याम्याने ते लगेच हाकलून लावलं. श्याम्यासाठी काय केलं नाही आणि अण्णासाठी पेलो वडील झाले माणसं, अण्णा सुद्धा मला मला चल निघ.
अहो जाऊ द्या, रडू नका, रडून होत नसतं. अहो ह्या गावाने साथ सोडली पण तुमची बायको खमकी आहे तुमच्या माग, तुम्ही का टेन्शन घेता? मी हाय तुमच्या सोबत. मी तर त्यापेक्षा म्हणते चला आपण माझ्या माहेराला जाऊ, अहो. तिथं जाऊ, तिथं काम करून खाऊ आणि मग इथं येऊ.
अरे काही झालं ना, मी माझं स्वाभिमानी ऐकणार नाही अजिबात. आपण कुठेतरी जाऊन कामधंदा करून खाऊ पिऊ.
अहो पण जायचं कुठं? हा, माझ्या घरी जायचं नाही, गावात असं बोंब आहे, मग आपण जायचं कुठं?
जाऊ सिटीत काहीतरी काम करू आपण तिकडे जाऊन पुण्याला.
अहो पुण्या मुंबईला जाण्यापेक्षा तिथं जाऊन आपलं कोण आहे तिथं ओळखीचं, कोणापाशी जाता? अहो ती तिथं नुसता पैसा लागतोय, कुठनं आणायचा पैसा?
काम करायचं, ओळख कशाला लागती? कुठं काम बघून कुठं पोट भरू.
हा, आणि राहायचं कुठं?
राहू पुला खाली नाही तर झोपडपट्टीला.
अहो असं चालत नसते, तिथं मरणाचं कष्ट करावं लागतंय माहित आहे का?
कष्ट करू पारे, आपण कष्ट करू. एक ना एक दिवस आहे ना, गावाच्या नाकावर ठेचून आपण घर बांधू, काम करू, मस्त घर बांधू.
ठीक आहे, तुम्ही कुठेतरी गवंड्याच्या हाताखाली करा, नाही तर कुठेतरी कलरची काम करा.
हा कलर मारीन, काही करीन.
मी बी चार घरची धुणं भांडी करीन मग करून आपण ही करू, पण तुम्ही रडू नका काय.
चालतंय.
चला आपण जाऊ वाटलं.
आज
रडू नका.
चालला गाव सोडून.
तुम्हाला मी हात नाही देणार. अहो,
चल जाऊ दे.
थांब ना रुपा, थांब बाई, थांब जरा, थांब थांब, नको लय पळू. चालला लगे गाव सोडून.
मग आता काय करू, आमचं हायच कोण इथं?
हा?
गाव सोडून जाऊ नको तर मग काय करू?
आणि असं बी कोण राहिले आता आमचं गावात?
हा.
गावात को हा, यांना सोडलं वाऱ्यावर, हे ना वाऱ्यावर तोंड करूनच जगत येत.
सगळ्यांनी तर वाऱ्यावरच सोडलंय.
गावाने काढलं यांना घराबाहेर.
काय बोला,
गावाने नाही काढलं तुम्हाला घराबाहेर, तुमच्या हाताने निघाला तुम्ही.
हाताने काय निघलो आम्ही? हाताने घर पाडले म्हणलं आम्हाला बाहेर निघायचे.
तुझ्या कांसळा टाकायला पाहिजे. तुला सांगतो, मागच्या पावसाळ्यात तुझं घर पार पाण्याने हे झालंय.
10 वेळा मी म्हणलो ना भिताडी पक, ते पाणी जिरून नको देऊ, जुन्या भीती फाकन पडन. तो ऐकलं का रे? लोकांची घरं बांधितो हा, स्लॅबची कामं करतो, प्लॅस्टर करतो, सुतार आणि त्याचं घर पड का असं झालं भाऊ ते.
आणि
पण तुमच्या डिपुटी अण्णा तुमच्या दाराला ह्यांनी मदत मागाय आलते ना, तुम्ही काय म्हणले?
हा, दिले का कोणी?
जावा आम्ही मदत करणार नाही. मग आम्ही कोणाच्या भरोशा इथं राहणार आहे? मग आम्ही निघून जाणार आहे.
अहो तुम्ही काय लोक रुसता, तुम्ही काय गावाच्या गावाच्या रुसता हो? स्वतःचं घर तुम्हाला स्वतः हे करता येत नाही. पान कापडा टाकला असं काय येडा झाला असता का तू?
म्हणून तर चाललो ना एवढे तापतात म्हणून चाललो मी गाव सोडून.
गा बस नालाय का,
आणि माझा नवरा तुमची मदत नाही नाही
ऐक आता नको येड्यावानी करू.
गा बस ते.
नाही नाही, तुमच्या शब्दावर माझा नवरा कामाला येतो, त्याचं काय? हा, त्याचं काय नाहीच का?
अगं अगं पोरी, प्रमुख माणसं आहे, आम्हाला कळत माणसांची किंमत आहे, जाणीव आहे.
हे बघा दोघं नवरा बायको तुम्ही आहे ना,
असं येड्यावानी करता.
उपकाराच्या भाषा बोलू नका. त्या अण्णांनी थांबवलं होतं आम्हाला की तुला जरा अद्दल घडू दे, स्वतःचं घर झालं, घर गेल्यावर काय होतं ते.
त्या सदाचा भाऊ आहे बबन, तो पोलीस, त्याचं घर आहे, दोन खोल्या आहेत त्या पत्र्याच्या, त्याची चावी आणलेली तुमच्या दोघांसाठी आम्ही.
हा.
जरा द्या त्यांना.
दरी चावी. आता हे ना अण्णांनी उगा हटकून केलं तर अण्णा म्हणला जरा त्याला कळू दे, काय होतं स्वतःचं घर पाडल्यानंतर आणि स्वतःच्या घराकडे लक्ष नाही दिल्यानंतर. ते आहे ना सदा भाऊचा भाऊ उन्हाळ्यातून येत असतो, येऊन गेला आता तो परत पुढच्या उन्हाळ्यात येईन, पुढच्या मेला बरं का. तोपर्यंत तुम्ही आहे ना तुमच्या घराचं काम करून घ्या आणि नीट राहा.
यांची पर्यायी घराची व्यवस्था हो सर, तिथं राहा, झाडलोट करा, व्यवस्थित दिवाबत्ती करा आणि गुन्ह्या गोविंदाने आपल्या गावात राहायचं. आपला गाव भला, आपली माणसं बरी.
आणि तू किती गाव सोडून गेला ना आता गावाला काय फरक पडणार नाही. तुला शहरात गेल्यावर कळण गाव काय असतं ना, आपले माणसं काय असतात. आम्ही तुपलेच माणसं येतं म्हणून अण्णांनी जरा तुला अद्दल घडावा म्हणून आम्ही हे केलं. तुला शहरात गेल्यावर कळण गावचे लोक आणि गावाची किंमत काय असते ते. आणि दादा जरा शाना होय. अरे हे निसर्गाचं काम निसर्ग करणार आहे, पाऊस वेळच्या वेळेला येणार आहे त्याच्या याच्यानुसार. हे बघ पहिले शेतकरी होय अण्णा, पहिले शेतकरी पाऊस यायच्या आधी स्वतःचा सापारशा करायचे, गोराचा गोठा नीट करून ठेवायचे, आपल्या घराची डागडुजी करून ठेवायचे. एकासाठी करीत होते की निसर्गाने आपल्यावर काही संकट नाही येऊन द्यायला पाहिजे. आणि तुला निसर्ग 2 वर्षापासून सांगतोय की तुझं घर गळत आहे, याच्या भीतीत पाणी शिरलंय, तरी तू झोपतो निसता पिऊन, मग कसं रे?
हा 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 डिपुटी तुम्ही बोलताय ते मला 100% पटलंय, बरोबर आहे. अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं मी की छप्पर गळतंय त्याला कागद टाका, ही करा. हा लोकांची कामं करता पण तुम्ही घरातली कामं करत नाही. बरोबर आहे, त्यांचं काय चुकलं मग?
जाऊ.
त्यांनी केलं ते बरोबरच केलं.
हे बघ जाल्या, तुझ्या मनात आहे ना गावाविषयी किती कटोता असली काय असलं ना बरं का, गाव शेवटी गाव असतं. गावातले 4 माणसं तुझ्या विरोधात असतात, 4 जवळचे असतात, त्याच्यामुळे तुला कोणी गाव सोडणार नाही. आणि संकटामध्ये आतापर्यंत इतिहास आहे, संकटापर्यंत गावाच्या लोकांवर संकट आले ना त्यावेळेस गाव सगळं एकत्र आलेलं आहे.
हा
आणि आम्हाला फक्त तुला दाखवून द्यायचं होतं की जर वेळेला कामं नाही झाले तर कसं होतं.
विचार कर, विचार. डायरेक्ट चावी दिली घराची आणि त्या घराला नीट सारव सुरव बाई, तिथं नीट राहायचं, ते भीती भीती जप सगळं, नाही ते पाड लोकांचं.
हा, आणि काय कर माहिती का, माग त्याचा पत्रा हे झालेला आहे, तिथं पानकापात टाकून घे, राहायची सोय झाली तुमची.
पण
आणि तुला धान्य बिन्य लागलं तिला सांगतो मी, तिथून घेऊन ये काय लागेल ते तुला. गावातले लोक कोणी तुम्हाला हे करणार नाही, जोपर्यंत ते घराचं काम होत नाही ना तोपर्यंत तिथं राहा. हो,
चालतंय डेपुटी, त्यांना भाडं किती द्यावं लागेल? मी तसं नाही राहणार, त्यांना भाडं देईन.
लागला भाड्याच्या गप्पा करायला ह्यो.
नको नको डेपुटी, फुकट नको लोकांच्या
अरे भाऊ,
हा
दारात पैसे.
अरे ते ऐके पोरी, अरे आम्ही तुम्हाला चावी दिली राव, इमानदारीत परत राहा, गावात राहा, सगळ्यांशी प्रेमाने राहा, काम करा, तुमचं घर उभं करा.
तुम्ही गप बसा, तुम्हाला घराला हे बघा घराच्या डागडुजीला पैसे लागणार आहेत तुम्हाला, तुम्ही त्या घराच्या भाड्याची वगैरे काळजी करू नका, गाव सगळं तुमच्या पाठीमागे आहे.
हा
माझ्या इथून काय लागेल ते अनाजून काय की नाही नाही. आणि माझ्या रानातून ना मेडी वगैरे लागल्या ना तुला, ते लिंबाच्या मेडी बिडी तोड.
डेपुटी, मेडी नाही काहीच नाही, डागडोजी नाही. तुम्ही ना मला आहे ना लवकर घरकुल मंजूर करून द्या, मी लवकरच घराचं काम चालू करतो.
हे बघ 1-1.5 महिन्यात तो घराचं काम बी मार्गी लागल, तोपर्यंत हे दुरुस्त करून घ्या आणि राहा तिथं.
राहतो. पण डेपुटी तुम्ही म्हणतात ना जे आल्या लय पियाताडी आमकय तमकय, हे बघा मी घरासाठी पैसे साचून ठेवले,
अयो, एवढं पैसे
हे तुमच्याकडे ठेवा. जावा मला
राहू दे तुझ्याकडेच राहू दे, जावा घरकुल येत जावा कर.
शाबास.
नाही नाही तुमच्याकडे राहू द्या, मायाकून खर्चून जाते.
नाही नाही डेपुटी तुमच्याकडे ठेवा, तो खर्चीन परत त्याचं.
नाही नाही, राहू द्या तुमच्याकडे.
खर्च आहेत का तुला आता?
हा आहेत माझ्याकडे वेगळे खर्चाला ठेवलेत.
एक काम कर, घरकुलाचं मंजूर झालं ना बरं का, तुला सिमेंटाला त्याला स्टार्टला पैसे लागते ना, या बायकून घेऊन जाय बरं का?
हा हा, आणि थोडेफार जादा लागले तर मला द्या, मी जाल्याला पै पै देऊन तुमचे मिटून टाकीन.
अरे देव देव, तू काळजी नको करू ए भावड्या, तू काळजी नको करू.
चाल्या हे बघ, तू असं व्यवस्थित जर केलं ना तर तुला अख्खं गाव साथ देईन. फक्त येड्यावानी करू नको आणि व्यवस्थित स्वतःचं घर उभं कर बाबा. प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलं घर व्हायला पाहिजे. हा, आणि प्रत्येक जण आपल्या त्या घरासाठी प्रयत्न करीत असतो. तू काही ना काही पैसा अजून ठेवले ना, ह्या तुझ्या पैशामध्ये गाव बी याच्यात वाटा टाकीन आणि तुला घर बांधून देईन. फक्त तू व्यवस्थित राहा.
तू गाव सुटायचं नाही,
चल.
हं?
घर उभं करून देतो.
हा, उचला, चला.
उचला सामान, चला भाग.
चला.
डेपुटी, अण्णा, तुमचे लय उपकार झाले अहो.
हा.
मला वाटलं की आम्हाला गावाने वाऱ्यावर सोडलं, पण शेवटी गावातली माणसं ती गावातली माणसं,
माणस.
रुपाताई, रुपाताई, हे बघा, तुम्हाला जरी वाटलं असतं ना की आम्हाला आता गाव हे करीना, आम्ही चाललो होतो वगैरे, आमच्या काही सगळ्यांच्या गोष्टी मनात असतात.
आपलीच माणसं ती.
तुम्हाला अद्दल घडवायची होती म्हणून एवढं केलं. आणि जाल्या आहे ना, ह्या माणसाच्या अंगा खांद्यावर वाढलेला आहे. अहो, माझ्या त्याचं बालपण माझ्या देखता गेलं डोळ्यात, आणि तुम्ही बी बहिणीसारखे आहेत आमच्या.
तुम्हाला कसं गावाच्या बाहेर जाऊन देऊ आम्ही?
हा, चला पुढं.
चला.
खरंच लय
तुम्हाला सांगतो जालू, गाव तो गाव असतो.
हा.
चल.
खरंच आज कळलं.
चला वा पुढं.